मित्रांनो, आपल्या देशामध्ये सरकार कोसळणे हे काही नवीन नाही आहे. जर भूतकाळात तुम्ही बघितलं तर असे खूप सारे उदाहरणं तुम्हाला पाहायला भेटतील. पण अमेरिकेची सरकार कोसळली असं तुम्ही कधी ऐकलेत का? असं का होत नाही? कारण मित्रांनो, भारतामध्ये पार्लमेंटरी सिस्टीम चालते. या सिस्टीममध्ये बहुमताला खूप मान आहे. जर तुमच्याकडे बहुमत असेल तर तुमची सरकार टिकते, नाहीतर सरकार बरखास्त होते. आणि त्यानंतर आपले जे हेड ऑफ स्टेट आहेत, राष्ट्रपती, हे दुसऱ्या पंतप्रधानाची नेमणूक करतात किंवा लोकसभा बरखास्त करून निवडणुका घेतात. म्हणजे सरकार टिकणं हे बहुमताच्या आकड्यावरती अवलंबून आहे. पण अमेरिकेमध्ये तसं चालत नाही. अमेरिकेमध्ये प्रेसिडेन्शियल सिस्टीम चालते आणि या सिस्टीमनुसार लोक हे डायरेक्टली प्रेसिडेंटला वोट करत असतात आणि प्रेसिडेंट इथे हेड ऑफ the state आणि हेड ऑफ the Government असतो. त्यामुळे कोणीही प्रेसिडेंट बनला तरी तो चार वर्ष टिकतो म्हणजे टिकतोच. कारण यांची जी सिस्टीम आहे यामध्ये बहुमताला काहीही मान नाहीये. बहुमत कितीही असू देत, प्रेसिडेंट निवडला म्हणजे तो चार वर्ष टिकणार. पण जर अमेरिकेच्या प्रेसिडेंटनी राजीनामा दिला किंवा त्यांची अचानकपणे मृत्यू झाली किंवा इम्पीचमेंट झाली, म्हणजेच त्यांच्यावरती गंभीर गुन्हा दाखल झाला, तर व्हाईस प्रेसिडेंट लगेच प्रेसिडेंट बनतो. त्यामुळे सरकार कोसळणं हे शक्यच नाहीये. देशामध्ये अस्थिरतेचा प्रश्नच उद्भवत नाहीये. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला कोणती सिस्टम आवडली, पार्लमेंटरी की प्रेसिडेन्शियल, हे मला कमेंट करून नक्की सांगा.